ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
अयोध्या येथील श्री राम मंदिर आणि प्रभू रामचंद्राची मूर्ती प्राणप्रतिष्ठेच्या पार्श्वभूमीवर शिवसेना अंबरनाथ शहर शाखेच्या वतीने शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या नेतृत्वाखाली अंबरनाथ येथे श्रीराम मंदिराच्या भव्य दिव्य प्रतिकृतीची प्रतिष्ठापना व महाआरतीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या निमित्ताने कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे व शिवसेना अंबरनाथ शहर शाखेच्या वतीने शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या नेतृत्वाखाली अंबरनाथ छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी श्रीराम मंदिराच्या भव्य दिव्य प्रतिकृतीची प्रतिष्ठापना व महाआरतीचा कार्यक्रम दिनांक 20 जानेवारी 2024 रोजी मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. श्रीराम मंदिराची प्रतिकृती 2 दिवस नागरिकांना दर्शनासाठी व फोटो काढण्यासाठी ठेवण्यात आलेली आहे. हजारोच्या संख्येने नागरिकांनी मंदिर प्रतिकृती पाहायला व दर्शनासाठी गर्दी केली होती. यावेळी भारत का बच्चा बच्चा जय श्री राम बोलेगा या सुप्रसिद्ध गाण्याच्या गायिका पूजा गोहलानी व त्यांचे सहकारी रसिक श्रोत्यांसाठी प्रभू श्रीरामचंद्राच्या बहारदार गाण्यांचा कार्यक्रम सादर करण्यात आला होता. या कार्यक्रमास अंबरनाथ शहरातील राम भक्तांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून आनंद घेतला. यावेळी कार्यक्रमास उपस्थित भक्तांना महाप्रसाद देखील ठेवण्यात आला होता. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
सर्व महिला आघाडी असो, आपले सर्व कार्यकर्ते, यांना खरोखर खूप छानपैकी केलेला आहे कार्यक्रम, यांना शुभेच्छा मी देते. आणि हा कार्यक्रम 3 दिवस चालत आहे. वहिनी, खूप छान केला आहे कार्यक्रम. काही असो तुमची नाही नाही, खूप छान वाटतं मला येऊन इकडे. धन्यवाद.
पूर्ण देशभरामध्ये 22 तारखेला दिवाळी साजरी होणार आहे आणि त्याचाच आनंद लुटण्यासाठी आम्ही 20 तारखेपासून या अयोध्येमध्ये होणाऱ्या राम मंदिराचा जो उत्सव आहे, त्याच्यामध्ये रामलल्ला विराजमान होणार आहेत आणि त्याचं उद्घाटन माननीय पंतप्रधान मोदीजी करणार आहेत. आमच्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब, आमचे मार्गदर्शक खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि आमच्या अंबरनाथमधील शिवसेना शहर शाखेचे सर्व पदाधिकारी, महिला आघाडी, युवा सेना हे अंबरनाथकरांना दर महिन्याला एक मोठा कार्यक्रम देतात. तुम्ही सर्वांच्या साक्षीने आताच 25 डिसेंबरला आपण स्ट्रीट फेस्टिवल केला, ज्याच्यामध्ये 50,000 लोकं होती. आणि आजही तुम्ही पाहिलं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये हजारोच्या संख्येने नागरिक इथे उपस्थित होते आणि खास करून पूजा गोलानी यांनी भारत का बच्चा बच्चा जय श्रीराम बोलेगा हे गाणं गाऊन एवढा उत्साह निर्माण केला आणि खरोखर पुढच्या कित्येक महिने ते जय श्रीराम हे गाणं आणि हे नारा अख्ख्या देशभर आपल्या अंबरनाथकर गातील आणि आज मोठ्या संख्येने इथे नागरिक आणि सर्वजण जमले. सर्व संस्थांचे, नगरपालिका, पोलीस खाता, आमचे डेकोरेटर, येथे सगळ्यांचं मनापासून मी स्वागत केलेलं आहे आणि यापुढे देखील आम्ही अंबरनाथकरांना जे जे पाहिजे ते ते आम्ही देण्याचा प्रयत्न करू. आणि आज तुम्हा सर्वांचं, पत्रकार बांधवांचं खास करून मी आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.